आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
शेती रस्ता बेकायदेशीररित्या बंद, सांगवी येथील शेतकऱ्यांची प्रशासनाकडे तातडीच्या कारवाईची मागणी. मुर्तिजापूर तालुक्यातील सांगवी येथील शेतकऱ्यांनी आपल्या शेतीसाठी पारंपरिक वापरात असलेल्या रस्ता बेकायदेशीररित्या बंद करण्यात आल्याच्या विरोधात तहसीलदार कार्यालयात 10 जून रोजी तक्रार दाखल केली आहे. शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनानुसार मौजे खापरवाडा येथील शेत गट क्रमांक 21 मधून जाणारा इखलास गायरान रस्ता हा अनेक वर्षापासून जनावरांच्या चारणासाठी तसेच शेतीमध्ये ये जा करण्यासाठी वापरात आहे. मात्र तिथं शोगीर बाबा संस्थान सांगवी येथील पंच कमिटी सदस्य विजय शंकरराव तिडके यांनी सदर रस्त्यावर लोखंडी कंपाऊंड व काटेरी कुंपण उभारून तो रस्ता अडवलाय. या प्रकारामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात ये जा करण्यासाठी पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्यामुळं शेतीची कामं ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यासोबतच जनावरांसाठी चारण्याचा मार्ग बंद झाल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ येण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी निवेदनात असा आरोप केलाय की विजय तिडके यांनी पंच कमिटीमधील इतर सदस्यांची कोणतीही पूर्व परवानगी न घेता हा रस्ता मनमानी पद्धतीनं बंद केलाय. त्यामुळे गावकरी आणि शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात तात्काळ हस्तक्षेप करून रस्ता पूर्ववत खुला करण्याची मागणी केली आहे. अन्यथा गावकऱ्यांना तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा देखील या निवेदनातून देण्यात आला आहे. या आंदोलनातून होणाऱ्या कोणत्याही वित्तीय किंवा सार्वजनिक हानीस विजय तिडके व संबंधित पंच कमिटी जबाबदार राहतील असं शेतकऱ्यांनी स्पष्ट केलंय. सदर तक्रारीची प्रत महसूल मंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी व उपविभागीय अधिकारी यांना देखील सादर करण्यात आली आहे. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, maharashtranewsmarathi, Akola.